आताच्या क्षणाची मोठी बातमी. सरकारने घेतला मोठा निर्णय. 1 जानेवारीपासून लाखो सिमकार्ड बंद होणार. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो. मोबाईलशिवाय व्यक्ती अपूर्ण वाटते. कोणाचाही मोबाईल एका मिनिटासाठी बंद झाला तरी मोठी समस्या निर्माण होते. मात्र 1 जानेवारीपासून लाखो सिमकार्ड कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकले जाणार आहेत. अद्याप याची अधिकृत घोषणा झालेली नाही, पण सूत्रांच्या मते टेलिकॉम कंपन्यांकडून डेटा मागवला गेला. मागील वर्षी दूरसंचार विभागाने सिमकार्ड व्हेरिफिकेशनसाठी दिलेली वेळमर्यादा आता संपली आहे. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार 1 जानेवारीपासून लाखो सिमकार्ड रद्द होणे जवळपास निश्चित आहे. नियम काय आहेत? दूरसंचार विभागाच्या माहितीनुसार भारतातील कोणत्याही नागरिकाला आपल्या नावावर जास्तीत जास्त 9 सिमकार्ड ठेवण्याची परवानगी आहे. मात्र जम्मू काश्मीरसह ईशान्येकडील भागांसाठी 6 सिमकार्ड ठेवण्याचे प्रावधान आहे. विभागीय माहितीनुसार एका आयडीवर 9पेक्षा अधिक सिमकार्ड ठेवणे बेकायदेशीर मानले जाईल. हा निर्णय ऑनलाईन फसवणूक आणि गैरवर्तनासंबंधित कॉल्स थांबवण्यासाठी घेण्यात आला आहे. त्यामुळे बेकायदेशीर सिम ठेवणाऱ्यांची सिम कार्ड रद्द करण्याचा प्लॅन दूरसंचार विभाग आखत आहे. याआधीही जानेवारी महिन्यात अशा बेकायदेशीर सिम कार्ड्सना बंदी करण्यात आली होती. यावेळी देखील लाखो बेकायदेशीर सिम कार्ड बंद करण्यात आले होते. 9पेक्षा जास्त सिम वापरणाऱ्या युजर्सना सिम कार्डवर 30 दिवसात आउटगोईंग कॉल्स बंद करण्याचा आणि 45 दिवसात इनकमिंग कॉल्स बंद करण्याचा आदेश देण्यात आला आहे. तसेच 2 महिने म्हणजेच 60 दिवसांच्या आत सिम कार्ड पूर्णपणे डिॲक्टिवेट करण्याची योजना दूरसंचार विभाग आखत आहे. यापूर्वीही विभागाने अनेकदा स्वतःहून सिम कार्ड बंद करण्याचे आवाहन केले होते. डीओटीच्या मते जर लॉ एन्फोर्समेंट एजन्सी किंवा बँक किंवा इतर कोणत्याही वित्तीय संस्थेकडून मोबाईल नंबरविरुद्ध तक्रार मिळाली तर अशा सिमचे आउटगोईंग कॉल्स 5 दिवसात आणि इनकमिंग कॉल्स 10 दिवसात बंद करण्याचा आदेश देण्यात आला होता. तर मित्रांनो, नियमांमध्ये बदल होत आहेत, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.